नमस्कार मंडळी, कोकणी आर्यन यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आज आपण जाणार आहोत की मागच्या व्हिडिओमध्ये जसं चांगलं होतं की आता आपल्या घराचं काम बांधकाम चालू आहे आणि आता मी जाणार आहे बघायला कशा प्रकारे बांधकाम झालेलं आहे. आणि आता वाजल्या सकाळचे सात आणि आता घराला पाणी मारतो आहे आम्ही घराचं बांधकामाला. आणि आता दाखवतो कशा प्रकारे घरी पाणी वगैरे मारतात. बांधकामाला पाणी मारावं लागतं कारण का ती माती धुपावी लागते आणि माती असते ती निघून जावी लागते दगडांवरची. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्कीच पहा. हे बघा मंडळी, आता मी मोटर चालू करतोय. आता मोटर चालू झालेली आहे मंडळी, आता खालती पाणी येईल. हे बघा मंडळी, सर्वीकडे धुकं पडलेलं आहे. मंडळी बघूया पाणी गेला की नाही तर. हे बघा, बहुतेक आलं असेल.
मी जरा जरा.
पाणी एकदम थंड आलेला. हे बघा मंडळी, आता याच्यावरती गेलेले आहेत भीत.
एकच झालो असता ना मोठं.
मंडळी दोन दिवसात बांधकाम बघा किती फास्ट झालेले आहे ते. मागच्या व्हिडिओमध्ये आपले बांधकाम इथपर्यंतच होतं, ही खालती भिंत दिसते तिथपर्यंत इथे. आता बघा बांधकाम किती उंच झालेले आहे. आता भिंत माझ्यापेक्षा खूप उंच झालेली आहे. मंडळी आता तुमका घर वरना दाखवूया, सीडीवर चढताना दाखवतो. हे बघा मंडळी, बांधकाम किती उंच झालेलं आहे ते. हे बघा,
उंच झालाय घर.
ते बघा मंडळी पाणी मारतात तिकडे. आणि उंच किती झालेलं आहे बांधकाम. ही पडवी बघा मागची पडवी, म्हणजे आमच्याकडे पडवी बोलतात त्याला. हे बघा किती खाली गेलेली आहे आणि हे बांधकाम किती उंच झालेलं आहे दोन दिवसात. हे दगड लावायचे आहेत. आणि इकडे हा बघा इकडे एक, आणि इथून मी वरती आलो शिडीने. हा बघा वरून असं आपलं घर दिसतं. मंडळी बघू शकता सूर्य पण येतोय वरती, सगळीकडे धुकं पडलेलं आहे. मंडळी बघू शकता आता इकडे खाली सर्व, तिकडे सूर्य पण येतोय. आणि आता मी इकडे घराच्या वरती टॉपला उतरलो, एकटं एकटं झालं वरती. हे बघा बघू शकता आता इकडून खालती किती उंच आहे. आणि इथून खाली पडलो तर काय खरं नाही. चला तर बघूया इकडनं एकदा जायची हिंमत करतोय.
खूप भीती वाटते वरती एवढ्या उंचावर. हे बघा किती खाली बघू शकता किती उंच आहे. इथून नाही म्हटलं तरी तेरा किंवा चौदा फूट उंच झालेलं आहे. आणि इथून खाली पडलो तर हातपाय काहीतरी मोडलच. मंडळी हळूहळू आवाज येत असेल माझा, कारण का थंडी लागते आहे. जोरात बोलूक पण होत नाही मला. बोललो तर जोरामध्ये आवाज पण तसाच येतोय, म्हणून थोडा ॲडजस्ट करा, काय थंडी आहे आणि सर्दी पण झाली आहे मला. हे बघा कशी पाणी वर तिकडे वडताय पाटी पाईप, बाप्पा तिकडे पाणी मारतायत. बघा मंडळी, अशा प्रकारे पाणी मारावं लागतं दररोज. ही जी दगडांवरची जी माती असते ती निघून जाते आणि दगड मस्त स्वच्छ बांधतात. स्वच्छच करायचे असतात दगड पाणी मारून. व्यवस्थित जर घराला पाणी मारलं तर घराचं बांधकामही मजबूत होतं. हे बघा धुका बघू शकताय सकाळी सकाळीच. तोंडातून पण माझ्या धूर येतोय आता, थंडी खूप आहे.
घरात एवढ्या माती खाली होती बघा, वर जाऊली ह्याच्या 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 ह्याच्या. हम्म.
हे बघा म्हणजे काठी बांधलेली आहे पायपाला वरती, उंची पुरत नाही म्हणून. आधी काठी नाही बांधली होती, आधी त्याच्यापेक्षा जरा छोटी काठी बांधली, नंतरला अजून मोठी बांधलेली आहे. मंडळी इकडे खूप आता थंडी अजून वाजायला सुरुवात झाली. थोड्या वेळाने दहा वाजेपर्यंत थंडी कमी होते, म्हणून थोड्या वेळच असते. तर मंडळी तिकडे मंडळी इकडं पाणी मारतायत आणि मी इकडे वर आहे, खालना पप्पा पाणी मारतायत. हे बघा
हा, ह्याच्यात धरा, ह्याच्यात धरा येऊ दे.
मम्मी तिकडनं सांगते पाणी येऊन दे, कुठसर लागला की नाही तर. हे बघा, तो या साईडला बघूया, इकडे तर झाला या भिंतीक मारून अर्ध्या, इकडे मारूचा.
थांब, लय नको ओढू.
हे बघा मंडळी, जास्त थंडी पण लागतं वरती आहे इकडे पाणी पाणी पडल्यावर जास्त थंडी पण लागते इकडे अजून. आणि पाणी पण एकदम गार आहे. ते बघा तिकडे पाणी पण मारतायत. तर मी या साईडला आलो तिकडून, आधी तिकडे होतो, तर या साईडला आलोय. थांबा, इकडे जाता काय सांगतोय. हे बघा इकडे पाणी जाते. औंढा इकडच्या साईडने पण भिजली, तिकडच्या साईडने पण भिजली.
पाईप तो खाली नाही झाला.
हे आता एवढेच ना रुमांचे.
अजून एक लागेल. तिकडे कशा बघू, तिकडे मारू.
हे बघा एवढे दगड आहेत आपल्याकडे अजून शिल्लक. तिकडे थोडं आहेत आणि बघा इकडे आहेत आणि इकडे दगड आहेत बाकीचे. वरून बघा कसं दिसतंय.
खाली आलेलो आहे. आता इकडे पाणी मारतायत वरती. वर गेल्यावर फोकस होत नाही. बघा मंडळी, खालना असं वरती मारतात म्हणून मी तुम्हाला वरना दाखवलं, जास्त खालना काय दाखवलं नाही. वरती गेल्यावरती फोन फोकस करत नाही व्यवस्थित. तिकडे साईड मारून झालेलं आहे, आता इकडे मागच्या पडवीमध्ये बस. हे बघा अशा प्रकारे पाणी मारतायत वरती. आतमधल्या साईडला मारतायत. हे बघा,
हा धरू की
हे बघा इकडे अशा प्रकारे पाणी मारतायत, अशा प्रकारे पाणी मारतायत इकडे. आणि आता बाहेर ना बघू जाऊया लागलंय की नाही पाणी. हे बघा मंडळी, इकडच्या साईडसून असं मारावं लागतं पाणी. आणि इकडच्या साईडने हा बसतात इकडं.
बघ ना व्हिडिओ.
मंडळी बघूया आता परत एकदा, एकदा यांचं पण काय मन भरत नाही. हे बघा मंडळी, अशा प्रकारे इकडे पाणी मारतात. आणि आता इकडे हे बघा मंडळी, आता पाणी मारून झालेलं आहे. आता थोडं तिकडे मागचं होतं ते पण झालं आहे. आता संपूर्ण झालेलं आहे. आता पाईप मोटर वगैरे वर करणार. हे बघा पुढून असं दिसतं घर, आणि तिकडे पण मागून तुम्ही पाहिलात कशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे आहे. चला तर मंडळी, हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. आणि व्हिडिओ आवडला तर असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.